नमस्कार, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे वणीला आणि जर तुम्ही वणीला सप्तशृंगी देवीच्या जर दर्शनाला आला असाल किंवा मग तुम्ही गुजरात साईडने कुठे येत असाल, सापुतारा साईडने, तर तुम्हाला आणि जेवायचं असेल तर this is the right place. Pure veg restaurant आहे ज्याचं नाव आहे हॉटेल पारिजात. इंटेरियर छान आहे, प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. इथे मिळतं तुम्हाला मेनू, फॅमिली रेस्टॉरंट आहे मेन म्हणजे पंजाबी, महाराष्ट्रीयन, चायनीज, गुजराती, जैन फूड मिळतं, मिसळपाव देखील मिळतो आणि फॅमिली रेस्टॉरंट असल्यामुळे तुम्ही इथे बिंदास येऊ शकतात आपल्या फॅमिलीसोबत. आणि इथलं ॲम्बियन्स पण छान आहे, पाहू शकतो. इथली मँगो लस्सी खूप प्रसिद्ध आहे, ती तुम्ही ट्राय करू शकतात. आणि हॉटेलचे ओनर जे आहेत नितीन सर, ते आपल्यासोबत आहे आता आणि अतिशय चांगली से चांगली सेवा देतात ते. पाहू शकतो या क्राऊडवरून तुमच्या लक्षात असेल की इथे लोक का येतात. त्यांचा पनीर अंग अंगारा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्याची मी छोटी क्लिप टाकतोच आहेत. आणि अतिशय सुंदर असलेले हे रेस्टॉरंट, स्वतः मालक आहेत सोबत आपल्या नितीन सर. सर, Vinay Kothawade Vlogs आपले स्वागत आहे. आपण कधी रेस्टॉरंट चालू केलं आहे?
सर, आपलं एकोणावीसशे नव्वद साली आपलं रेस्टॉरंट चालू झालेलं आहे सर्व. आणि त्यावेळेपासून आम्ही ग्राहकांना चांगली सेवा, चांगली चव देण्याचा प्रयत्न आहे. आमच्या वडिलांपासून आम्हाला ती सवय आहे आणि आम्ही हा प्रयत्न कायम करत राहणार आहे.
क्या बात आहे. आणि टायमिंग काय असतो सर?
सर, सकाळी आमचं नऊ वाजता आमचं हॉटेल स्टार्ट होतं. त्यावेळेस ब्रेकफास्ट असतो, मिसळपाव वगैरे, बाकी पोहा वगैरे हा आयटम्स असतातच. आणि शेजारीच आमचं स्पाईस ग्लोरी या नावाने आम्ही एक नवीन ब्रँच चालू केलेली आहे. तिला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि चांगला प्रतिसाद पण आहे. तिथं साऊथ इंडियन वगैरे आहे आमचं. आणि मोस्ट बेस्ट सेलर आमचा पिझ्झा हा आम्ही स्वतः नाही का तयार करतो. तिथे डो वगैरे स्वतः तयार करून आम्ही नाही का त्या सर्व गोष्टी बनवतो आणि ग्राहकांना चांगल्या पद्धतीत सर्व करतो तो.
सो हे जे नवीन रेस्टॉरंट चालू केलं आहे तुम्ही बाजूलाच आहे का?
हो, बाजूलाच आहे एकदम, आपल्या ह्या हॉटेलला शेजारी खेटूनच आहे.
सो इथे पण येऊ शकता तुम्ही. जे नवीन क्राऊड आहे, जे यंग जनरेशन म्हणतो आपण त्याला, त्याच्यासाठी बेस्ट फूड आहे, तर ते येऊन तुम्ही ते पण देखील ट्राय करू शकतात. आता रात्रीची वेळ आहे आणि आम्ही फूड ऑर्डर केलेले आहे. सो आता येणारच आहे आणि तुम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसं फूड आहे इथलं. सो यांचा बेस्ट आणि सिम्पल असा मेनू मी ऑर्डर केलेला आहे आज, जे एक चना मसाला आणि तंदुरी रोटी आणि सोबत त्यांनी दिलेलं आहे मला सलाड, कांदा आणि लिंबू. सो आपण ट्राय करूया कशी आहे यांची चना मसाला.
सो सर, जसं तुम्ही मला सांगितलं एकोणीसशे नव्याण्णव नव्वदपासून तुम्ही सर्व करतायत आणि हे तुम्ही चालू केलं होतं का तुमच्या म्हणजे?
बरोबर. आमच्या वडिलांनी चालू केलेलं आहे.
अच्छा अच्छा
आमचं तसं हॉटेल बिझनेसमध्ये आमचं पंजोबांपासून नाही का आमच्या ह्या गोष्टी आलेल्या आहे घडत.
ओके.
तर त्या काळामध्ये आम्ही म्हणजे आमच्या जुन्या जमान्यांमध्ये जे साधे रेस्टॉरंट होते, तर त्यावेळेसपासून आमच्या गावाकडे सर्व ह्या गोष्टी आम्ही नाही का करत करत आमच्या पंजोबापासून आजोबा, आजोबापासून वडील, हां तर ती हां जसं पुढे पुढे आम्ही गेलो तसं तसं नवीन सगळ्या काही गोष्टी आम्ही नाही का पुढे वाढवत गेलो सर.
मग ते तेच सर्व तुम्ही आता पुढे ॲडिशनल दुसरी पिढी, तिसरी पिढी म्हणजे. ओके. टेस्ट केलेली मी, खूप छान आहे आणि घरगुती फील येतो थोडासा, असं हॉटेलसारखं वाटत नाही.
हो बरोबर सर. आम्ही बरेच मसाले आम्ही थोडं आमच्या घरच्या हिशोबाने आम्ही तयार करतो आणि ते पण ॲड करत असतो.
टेस्ट छान आहे. सो तुम्ही इथे विथ फॅमिली येऊ शकतात. मेन म्हणजे छान रेस्टॉरंट आहे. आणि जर सर इथे यायचं असेल, मी तर सांगितलंच आहे की जर तुम्ही सापुतारा साईडने येत असाल किंवा वणीच्या दर्शनाला आला असाल देवीच्या, तर this is the right place with फॅमिलीसाठी यायला.
बरोबर सर.
पण इथे पोहोचायचं कसं?
सर जर तुम्ही नाशिकहून जर येत असाल तर नाशिकहून आल्यानंतर तुम्हाला वणी गाव लागतं. वणी बस स्टँडपासून साधारण एक किलोमीटर अंतरावर हा एक वणी कळवण चौफुली फाटा आहे, कळवण चौफुली म्हणता याला. आणि बिरसा मुंडा हे नाव इथं आता आलेलं आहे.
Okay
इथं या बिरसा मुंडा चौकात जी मोठी एक समई आहे सर, त्या समईच्या एक्झॅक्ट समोर आपलं हॉटेल आहे.
ओके ओके
आपलं हॉटेल फक्त पारिजात नावाने आहे.
ओके
बाकी आपल्या हॉटेलला न्यू इन वगैरे असं कुठेही काही लावलेलं नाही आहे. आपलं फक्त पारिजात नावाने आपण हे हॉटेल नाही का सुरुवात केलेली आहे आणि त्याच नावाने आहे.
ग्रेट. सो या इथे व्हिजिट करा, खूप चांगलं रेस्टॉरंट आहे. आणि आता आमचं फूड आलेलं आहे, सो आम्ही आता त्याचा एन्जॉय करतो.
जरूर सर.
आणि धन्यवाद सर, तुम्ही जी सेवा देत आहात अशीच कंटिन्यू राहा. आणि आम्हाला आमच्या Vinay Kothawade Vlogs तुमच्या जे रेस्टॉरंट त्याला शुभेच्छा आणि तुमचं जे नवीन रेस्टॉरंट चालू झालेलं आहे जसं तुम्ही सांगितलं त्याला देखील शुभेच्छा.
Thank you sir. Thank you sir.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही खात पित राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत राहा. धन्यवाद.
Sir thank you sir.